कुठून आले मामा तुम्ही?
निफाड, नाशिक.
बर बर, कशासाठी आले तुम्ही मुंबईत?
आरक्षणासाठी.
बर, किती जण आलेत तुम्ही?
भरपूर.
पस्तीस जण आहे, पस्तीस.
तीस जण. बर बरं, एक जण म्हणत होता की मराठी असे मुंबईत येऊ शकत नाही, मग कसे आले तुम्ही?
पायाने आलो चालू आणि त्याच्या उरावर बसायला आलोय.
बर.
जो म्हणत होता त्या त्याच्या बापाची मुंबई का? मुंबई मराठ्यांची आहे. मराठ्यांनी रक्त सांडून एकशे एकशे पाच हुतात्म्यांनी बलिदान दिलंय. त्यावेळेस मराठ्यांनी बलिदान दिली तेव्हा मुंबई महाराष्ट्राला मिळाली, नाहीतर गुजरात्यांच्या पायाशी गेली असती मुंबई.
बर बरं, मला हे म्हणायचं आहे, तुमच्या अं, नाशिकचा एक जण जो मंत्रिमंडळात आहे तो मराठा आरक्षणाला प्रचंड विरोध करतोय, त्याच्याबद्दल काय सांगाल? कारण तुम्ही नाशिकचे आहेत.
त्या त्या भुजबळाबद्दल आमच्याच मतदारसंघात येत होतो, त्याची लायकी काय?
हां,
कोणाच्या मतावर निवडून येतो? मराठ्यांच्याच मतावर निवडून येतो आणि मराठ्याच्या आरक्षणाला विरोध करतो. लाज वाटायला पाहिजे, संविधानिक पदावर बसलाय.
तुमचे कुणबी सर्टिफिकेट निघालेत का?
माझं स्वतःचं कुणबी सर्टिफिकेट आहे, मी मराठा आहे, माझा भाऊ मराठा आहे, त्याचं कुणबी सर्टिफिकेट नाही.
तू
त्या संविधानिक पदावर बसलेल्या माणसाला, त्या भुजबळला अक्कल नाही का की माझा भाऊ मराठा ना कुणबी नाही आणि मी कुणबी, आम्ही दोघं तर सख्खी भाऊ ना, एक मराठा एक कुणबी कसा?
आता ज्या बांधवांचे कुणबी सर्टिफिकेट निघालेले आहेत त्यांनी आंदोलनात यायची गरज नव्हती ना ते, कारण ऑलरेडी ओबीसीमध्ये होते आणि ते का आलेत?
कुणबी मराठा एकच आहे, कुणबी मराठा एकच आहे, हे सांगण्यासाठी आलोय. एक मराठा लाख मराठा, एक मराठा. मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मराठा आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. मराठा आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आणि अजून एक अजून एक त्या एकनाथ सदावर्तेला सांगायचंय, तुझ्या उरावर बसायला आलोय, हिंमत असेल तर ये मुंबईत ये, आझाद मैदानावर येऊन दाखव आणि तिथं येऊन सांग मराठ्यांनी मुंबईत पाय ठेवायचा नाही. तुझ्या उरावर बसून मुंबईत पाय ठेवलाय, पाय नाही ठेवला तर मुंबई संपूर्ण काबीज केली मराठ्यांनी. गल्ली बोळ बघ.